हिट अँड रन कायद्याच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
केंद्र सरकारनं वाहन चालवण्याबाबत केलेल्या नव्या कायदेशीर बदलांच्या विरोधात वाहन चालकांनी बंड पुकारलाय. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी नवीन मोटर वाहन कायद्यातील बदलांमुळे गरीब चालकांना लाखो रुपयांचा दंड भरावा लागणार आहे. तसंच नवीन कायद्यात 10 वर्षाच्या तुरुंगवासाच्या देखील तरतूद असल्यानं हा कायदा अत्यंत जाचक असल्याचं सांगत केंद्र सरकारचा निषेध केला. या पार्श्वभूमीवर वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीनं रियाज सय्यद यांच्या नेतृत्वाखाली हैदराबाद रोडवरील मार्केट यार्ड रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करून केंद्र सरकारचा जोरदार निषेध करण्यात आला. आंदोलनात सहभागी झालेल्या चालकांनी आपल्या जवळील चालक परवाने जाळून केंद्र सरकारच्या नवीन कायद्याचा तीव्र निषेध व्यक्त केला. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. वाहन चालकांवर लादण्यात आलेल्या जाचक अटी केंद्र सरकारनं लवकरात लवकर रद्द कराव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. हा कायदा रद्द झाला नाही तर वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे राज्यभरात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी दिला.
आज जे कायदा अमित शहानी पास केलेला आहे हिट अँड रनचा, त्या कायद्याविरोधात महासंघाने आणि विविध संघटनांनी रस्त्यावर उतरून एक आंदोलन छेडलेलं आहे आणि आमची सर्व चालकांना विनंती आहे की पूर्ण भारतभरात आपण असंच बंद पुकारून 3 या 4 तारखेला आपण पूर्ण भारत बंद करून सरकारला दाखवून देऊ की चालकांची किती ताकद आहे आणि महासंघ किती पॉवरफुल आहे. यासाठी आम्ही एक आंदोलन छेडलेलं आहे आणि आज या आंदोलनाचा एक भाग म्हणून हैदराबाद रोड सोलापूर इथे आम्ही चालकांना रोखून त्यांना निदर्शन करून आणि त्यांचे सरकारविरोधात निदर्शन करून सरकारला दाखवलेलं आहे की आपण जे अल्टिमेटम महासंघाने दिलेलं आहे त्या अल्टिमेटममध्ये हे जे कायदा अन्याय विरोधक अन्याय कायदा आहे, चालकांविरोधात जे कायदा आहे ते कायदा रद्द करावे, अन्यथा पूर्ण भारत असे प्रकारे बंद करण्यात महासंघ पूर्ण ताकद लावणार आहे.
या रास्ता रोको आंदोलनाप्रसंगी वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष इरफान शेख, अहमद हमीद बागवान, रियाज कुमठे, यासिन मुल्ला, परसराम बगले, इरफान शेख, मशाक इनामदार, अखिल शेख, मोहसिन मुल्ला, तुफान शेख, कादर पठाण, इम्रान शेख, प्रदीप शिंगे, फिरोज तांबोळी, खलील कोरबू, मिनाज बागवान, सद्दाम शेख, इफ्तेकार कामतीकर, इरफान कल्याणी, शंकर राऊत, संतोष माळगे, मारुती पुजारी, अक्षय केळकर, दस्तगीर बागवान आदींचा सहभाग होता.